नमस्कार मित्रांनो, मी धन्यकुमार स्वामी. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती धनु ब्लॉग अँड टेकमध्ये. आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे, जो जो कोणी इंस्टाग्राम यूज करत असेल त्या सर्व इंस्टाग्राम युजरसाठी ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. कारण आजच्या डेटला सायबर क्राईम एवढं वाढलेलं आहे मित्रांनो, कारण कोणीही आपलं अकाउंट हॅक करू शकतं. कुठल्याही डिव्हाइसमध्ये जर ते लॉग इन असेल तर ते तुम्ही स्वतः शोधून तुम्ही ते लॉग आउट करू शकता आणि स्वतः पण सेफ राहू शकता आणि आपला आयडी पण सेफ ठेवू शकता. सोशल मीडिया आजच्या डेटला एवढा भयंकर मोठं जाळं आहे मित्रांनो, तर त्यातला एक सर्वात मोठं इंस्टाग्राम हा एक एक माध्यम आहे. तर मी तुम्हाला एक छोटीशी सेटिंग आहे ज्याच्या माध्यमातून आपण शोधून काढू शकतो की आपला अकाउंट कुठल्या दुसऱ्या डिव्हाइसमध्ये लॉग इन आहे का, आणि जर लॉग इन असेल तर आपण ते स्वतःहून ते लॉग आउट करू शकतो. जर आपल्याला माहिती आहे ह्या आयडी हा डिव्हाइसमध्ये चालू आहे, तो माझा स्वतःचाच डिव्हाइस आहे, तर ते ठीक आहे. पण दुसऱ्या कुठल्या डिव्हाइसमध्ये जर ते लॉग इन असेल तर तुम्ही तो बंद करू शकता. तर मी तुम्हाला 2च मिनिटात तुम्हाला ही सर्व सेटिंग दाखवतो आणि तुम्ही ती सेटिंग करून तुमचा अकाउंट कुठं कुठं लॉग इन आहे ते चेक करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला इंस्टाग्राम ओपन करायचं आहे. इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट सेंटरला जायचं आहे. अकाउंट सेंटरला गेल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड अँड सिक्युरिटीमध्ये जायचं आहे. पासवर्ड अँड सिक्युरिटीमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला वेअर you log in ह्याच्यामध्ये जाऊन तुमच्या आयडीवरती क्लिक करायचं आहे. तिथं तुम्हाला दिसतील की कोणत्या कोणत्या डिव्हाइसमध्ये तुमचा इंस्टाग्राम लॉग इन आहे. जे डिव्हाइस तुमच्या ओळखीचा नाही त्याच्यामधून तुम्ही ते लॉग आउट करू शकता. ते लॉग आउट केल्यानंतर तुम्ही तुमचा इन्स्टा आयडी सेफ ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जाणून घेऊ शकता की तुमचा आयडी, इन्स्टा आयडी कोणत्या डिव्हाइसमध्ये लॉग इन आहे. तर समजलं मित्रांनो तुम्हाला, हे असे अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या इन्स्टा आयडीत जाऊन तुम्ही तुमचा कोणता डिव्हाइसमध्ये लॉग इन आहे हे चेक करून तुम्ही तुम्ही ते लॉग आउट करू शकता. तर असेच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला फॉलो करा आणि नवीन नवीन माहिती मिळवा. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.